नमस्कार. महत्त्वाच्या आणि ताज्या घडामोडी, ताज्या बिग breakingnews आपण पाहायला पा मिळणार आहे. या ठिकाणी सर्वात प्रथमतः बघूयात तर सोयाबीनचे बाजारभाव. राज्यामध्ये जे आहे सोयाबीनला जास्तीत जास्त साडेचार हजारच्या रेंजमध्ये बाजारभाव आहे. या ठिकाणी सत्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी चार हजार चारशे पन्नास रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचवीस रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी चार हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चारशे पंच्याण्णव क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे मुंबईमध्ये जास्तीत जास्त कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी बघूयात, तीन हजार रुपये जास्तीत जास्त तर कमीत कमी चोवीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. सध्या जर बघितलं तर कांद्याचे बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे राज्याच्या विविध भागामध्ये जे आता आपल्याला कांद्याचे बाजारभाव याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर बघूयात हवामान अंदाज. राज्यात जर बघितलं तर पुढचे दोन ते तीन दिवस पावसाचे दिवस असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर बघूयात कापसाचे खरे आणि ताजे बाजारभाव. आज सध्या जर बघितलं तर जे कापसाला राज्यात याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. रेंज तुम्ही बघू शकता सात हजारच्याच दरम्यान बाजारभाव आहे. आणि बऱ्याच भागामध्ये जर बघितलं तर आपण सांगितलेलं होतं की हवामान बदल होणार आणि जोरदार पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. फक्त एक दोन जिल्हे सोडून बाकीच्या संपूर्ण भागामध्ये जे आहे तुफानी जबरदस्त पाऊस आपल्याला पुढच्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार आहे.